KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आज मला सांगा, आपण देवधर्म मानतो? तुम्ही सर्व देवधर्म मानता का नाही? तुम्ही देवाची पूजा करता का नाही करत? का इथं बसलेले सगळे नास्तिक आहेत? आपण आपल्या देवावर श्रद्धा ठेवतो का नाही ठेवत? अरे, भगवान श्री रामाचं भव्य मंदिर अयोध्येमध्ये बांधणारा वाघ म्हणजे नरेंद्रभाई मोदी, एवढं लक्षात. अरे, जे 500 वर्षामध्ये झालं नाही ते या देशाच्या पंतप्रधानांनी उघड्या डोळ्याने पूर्ण जगाच्या समोर आपल्याला बांधून दाखवलं, तो नेता म्हणजे नरेंद्रभाई मोदी. आणि ह्याची हा टिंगलटवाळी करतो. कुठेतरी परवा एका गावामध्ये हा म्हणतो, बोला जय श्रीराम, मिळाली का नोकरी? आपल्या देवाबद्दल असा अपमान करणं. अरे, भगवान श्रीराम असेल, माझा महादेव असेल, माझा गणपती असेल, हे आमच्या शक्तीचे स्थान आहेत, श्रद्धाचे स्थान आहेत, आमच्या आस्थेचे विषय आहेत. तू ते जॅक आणि टॉमी देऊन लोकांना नोकरी मिळाली? कुठला जॅक देऊन, टॉमी देऊन आणि तुझं काय काय आहे तू बोलतोस, त्यांनी तू नोकरी मिळाली? माझ्या पाटोद्यातल्या एका नागरिकाचं नाव सांग तू, एका नागरिकाचं ज्याला तुझ्यामुळे नोकरी मिळाली. उगाच टिंगल टवाळी करणारा हा माणूस नाटकामध्ये काम करण्यापेक्षा हा लोकसभेमध्ये ह्याला मोदीजींच्या आशीर्वादामुळे हा गेला. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, योग्य विचार करणं गरजेचं आहे.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.